नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला एक भाषिक खेळ खेळायचा आहे आणि त्या खेळाचं नाव आहे शब्दांचा लपंडाव. चला बघूया कसा आहे तो खेळ. तर दिलेल्या शब्दात लपलेला अंक, संख्या ओळखा व लिहा. सातपूर 7, चाळीसगाव 40, बारामती 12, पाचगणी 5, सातपुडा 7, बादशहा 10, चारचाकी 4, पाहुणचार 4, बाराभाई 12, सावंतवाडी 7, बावीसकर 22, एकदंत 1, ऊन 9, एकदा 1, भरमसाठ 60, चादर 4, नितीन 3, लाचार 4, पाचक 5, सहानुभूती 6, आठवण 8, साठवण 60, लखनऊ 9, सोहळा 16, 18 पगड 18, सातवाहन 7, हापूस 6, शिष्टाचार 4, सहारा 6, आठवडा 8, पंचपाळ 5, पाचर 5, अराजकता 11, विचार 4, चौकीदार 14, चाकर 4, मोगरा तेल 13. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.